जय शिवराय मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये सतरा सप्टेंबर दिवसभर कसं वातावरण या संदर्भात आहे. उघाडी संदर्भात स्पष्ट मी मागेही बोललोय, आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा स्पष्ट बोलणार आहे, त्याबद्दल सगळ्यांनी ऐकायचं आहे. विनाकारण उघाड कधी आहे अशा कमेंट करून काही उपयोग नाही. पाऊस हा अठ्ठावीस तारखेपर्यंत कायम आहे, पण तो कशा पद्धतीने जाईल, त्यामध्ये अलर्ट काय आहे, मुसळधारीचा इशारा आहे का, अतिवृष्टीचे भाग कोणते असतील किंवा या पावसामध्ये पुन्हा काही नुकसान वाढेल का, या सगळ्यांचा आढावा तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देतोय. आणि सतरा सप्टेंबर कशी जाईल या बाबतीतही बोलतोय. सतरा सप्टेंबरचा अंदाज दिल्याच्या नंतर आज संध्याकाळी कुठे कुठे पाऊस असेल किंवा आजचा पाऊस काय धुमाकूळ घालणार आहे तो देखील तुम्हाला सांगितला जाईल. आणि या विनंतीनंतर सुद्धा एक विनंती आहे की आपण सकाळीच्या पारी मागच्या डिजिटल बोर्डावरती एक व्हिडिओ टाकणार आहे, ज्यांनी फॉलो केलंय त्यांना तो व्हिडिओ नक्की दिसेल, ज्यामध्ये दिवसभर कोणत्या टायमिंगला कुठे कामं सुद्धा करता येईल अशी संधी मिळेल का याबाबतीत सकाळी सतरा सप्टेंबरच्या पहाटे आठ नऊ वाजता तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल. आता येऊयात मेन मुद्द्यावरती. उद्याची सतरा सप्टेंबर सुद्धा जी काही नागपूर आहे, चंद्रपूर आहे, गोंदिया आहे यांना हा पाऊस आगमन करायला आगमन करणार आहे. मित्रांनो, सातत्याने सांगितलं जावं किंवा पुन्हा पुन्हा तो पाऊस सांगावा अशातला काही भाग नाही. अंदाज एकदम दिलेलाच आहे तुम्हाला की अठ्ठावीस पर्यंत हा पाऊस कायम महाराष्ट्रामध्ये आहे. ज्यांना कोणाला थोडं घेतलं असेल किंवा असमाधानकारक पडला असेल, महाराष्ट्राची जवळपास पंच्याण्णव टक्के तरी व्याप्ती समाधानकारक झाली आणि सत्तर टक्के मराठवाडा आणि विदर्भ जो काही अंदाज दिला होता एक महिन्यापूर्वी तो ओला दुष्काळ आता कन्फर्म तरी मानतायत लोक, झालाय म्हणतायत. काही जण तर अशी कमेंट करतात की आमची जिरली जिरले नाही बाबा, अनेक शेतकऱ्यांचं वाटोळ देखील या पावसाने केलेलं आहे. ज्या पावसाबद्दल एक महिना अगोदर पूर्वकल्पना दिली होती की महाराष्ट्रात ओला दुष्काळ आहे आणि तो ओला दुष्काळ देखील आपल्याला पाहायला मिळतोय. आणि अनेक ठिकाणी जनावरांचे बळी गेलेत, अनेक ठिकाणी माणसं पुरात गेलेत, अनेक ठिकाणी काही मस्तीखोर पोरांनी सुद्धा स्वतःची मोटरसायकल पुरात घालून पाहिली, तो देखील वाहून गेला, असे प्रकार घडत आहेत. तर आपण सतरा सप्टेंबर बद्दल पहिले अंदाज पूर्ण करूयात. उद्याच्या सतरा तारखेला सोलापूर, नांदेड, परभणी, जालना, बुलढाणा, विदर्भ जो काय आहे तो संपूर्ण आहेच. आता म्हणू नका हा राहिला आणि तो राहिला, तो आहेच. दिवसा रात्रभर जर हा पाऊस राहिला, आता एक पाऊस तुम्हाला पडणार आहे त्याबद्दल पुढे बोलतोच. हा जो काही पाऊस रात्रभर ज्या ज्या ठिकाणी सकाळच्या अकरा वाजेपर्यंत राहील त्यांना थोडीशी गॅप मिळेल दुपारनंतर चार पाच वाजेपर्यंत, आणि आता गॅप नाही. त्यामध्ये हिंगोली आहे, थोडाफार हिंगोलीचा बरोबर वाशिमचा भाग आहे, परभणीचा भाग आहे. रात्रभर यांना पाऊस राहणार आहे आज, त्याबद्दल बोलतोच पुढे. पण उद्याची कंडिशन पहा. कोकण किनारपट्टी, कोल्हापूर, सोलापूर, सॉरी सातारा, त्यानंतर ठाणे, पालघर, मुंबई यांना आता उद्यापासून अतिवृष्टीचा मुंबईला तुंबई करणारा पाऊस हा सक्रिय होते उद्याच्या सतरा तारखेपासून अनेक भागांमध्ये. आणि हा पाऊस पडला थोडं वारं सुटणारे पुढच्या काळामध्ये, त्यामुळे एकवीस बावीसला थोडा फवारणीसाठी संधी मिळते, त्याबद्दलही स्पष्टपणे आपण बोलूयात.
पण उद्या सतरा तारखेला सतरा सप्टेंबरला सोलापूरसह मराठवाडा हा पूर्णच आहे आणि विदर्भ पूर्णच आहे. खानदेशमध्ये जे काही पहिले भाग सोडायचे तेच भाग सोडले जातील, अन्यथा आज मध्यरात्री मात्र बऱ्याच ठिकाणी पाऊस आहे. तर तुम्हाला थोडक्यात का व्हायला सगळं सरकलं समजलं असेल तर उद्या पश्चिम महाराष्ट्र पुन्हा आहे सतरा सप्टेंबरला, तुम्हालाही पिछा तो सोडणार नाहीये. आणि पाऊस जाणार कधी किंवा जाण्याच्या अगोदर काय त्याचे पराक्रम घडणार आहे अठ्ठावीस नंतर ते देखील पाहून घेऊया. मित्रांनो, एकवीस तारखेपर्यंत पाऊस हा विजांच्या धोक्याचा राहील. ठीक आहे, वीस एक एकवीस बावीस तारखेनंतर गरमीची लेवल थोडी हाय लेवलपेक्षा थोडी कमी होते, त्यामुळे विजांचं जे काही प्रमाण महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी चालले त्याच्यामध्ये थोडा ब्रेक लागेल. फक्त सटक्यामागे सटका आलाय पंधरा मिनिटाचा, गेलाय पंधरा मिनिटाचा, असा पाऊस मात्र पंचवीस पर्यंत चालेल. कधी वीस एकवीस पासून ते पंचवीस पर्यंत. ह्या गोष्टी समजल्या. त्यात मराठवाडा, विदर्भ आणि खानदेश आहे. मग त्यात ढगफुटी होणार नाही का? तर साहजिकच आहे. काही काही मुद्द्याच्या गावांना ढगफुटी होत असते, अतिवृष्टी होत असते. पण आता जो काही तमाशा चाललाय त्या तमाशामध्ये व्याप्तीचा विषय थोडा कमी होते. आता ऐंशी टक्के सत्तर टक्के भाग येणं रोज चालू आहे, म्हणजे शंभर टक्के काही भाग ते रोज घेणं चालू आहे. त्यामध्ये थोडंसं रिपिटेशनमध्ये थोडासा फरक पडतो एकवीस बावीस तारखेनंतर. पण किती दिवसासाठी? फक्त तीन दिवसासाठी. जास्त खुशी होऊ नका. मग चोवीस पंचवीस तारखेनंतर ज्याबद्दल तुम्हाला आठ दिवस झाले सांगितलेले की आठ दिवसापूर्वी सांगितले की एक लो प्रेशर सुद्धा धडकणार आहे, ज्यामध्ये खानदेशची जी परिस्थिती आहे, खानदेशची जे आता म्हणतात ना आम्हाला थेंब नाही वगैरे नाही, जे काही टोमणे मारतात कमेंटमध्ये, तुमचा सुद्धा मराठवाड्यासारखा आणि विदर्भाचा त्यापेक्षा दीडपट असा रिझल्ट तुम्हाला येणार आहे. शब्द आहे आपला, मी मागे घेतच नाही परत. दीडपट असा प्रभाव पडणार आहे. त्या तारखेचं नाव आहे सव्वीस सप्टेंबर, सत्तावीस सप्टेंबर आणि अठ्ठावीस सप्टेंबर. एखादा दिवस मागे पुढे होईल. तीन दिवसामध्ये जवळपास बावीस वर्षाची कसर निघू शकते काही भागांची, काही भागांची एका वर्षाची निघल, काही ठिकाणी तीन महिन्याची निघल, पण कसर निघल अशी परिस्थिती धुळ्याची आहे, जळगावची आहे, भोकरदन, जाफराबाद, कन्नड, सिल्लोडची आहे, छत्रपती संभाजीनगरच्या सर्व तालुक्यांची आहे, नाशिकसह सर्व जिल्ह्यांची आहे, त्यामध्ये नंदुरबार सुद्धा आहे. एकंदरीत खानदेश बरोबरच मराठवाड्यातल्या काही भागाचं मरण त्या काळामध्ये सुद्धा दिसतंय आणि ते लो प्रेशर आहे. कदाचित तिने थोडी जर दिशा बदलली त्यामध्ये अहिल्यानगर पण कव्हरअप होऊ शकतो. त्यानंतर त्याचा नाशिकचा देखील जो नांदगाव वगैरे आहे टोमने मारायला सुरुवात केली, तुमच्या तीन दिवसामध्ये कुठे पाऊस झालाय तू येऊन बघ भागा, आमच्या भागामध्ये येऊन बघ, तू अहिल्यानगरमध्ये तुझ्या जवळच्या भागामध्ये येऊन बघ, तो पाऊस पडलेला आहे आणि एवढा पडलाय की लोक हेलिकॉप्टरने न्यावं लागले. ठीक आहे, आज बरेचसे लोक म्हणतात आम्हाला पाऊस नकोय, पण हा पाऊस अठ्ठावीस तारखेपर्यंत तुमच्याही भागामध्ये असाच पडल्याशिवाय तो मागे जात नाही. हा अंदाज आहे आणि हा तोडकरांचा शब्द आहे, लिहून घ्या. त्यानंतर हा पाऊस सक्रिय होतोय सव्वीस तारखेला, सव्वीस सप्टेंबरला, आणि ह्या पावसाची परिस्थिती जी मराठवाड्याची झाली, जी दक्षिण महाराष्ट्राची झाली, ती परिस्थिती होऊ शकते. हे व्हायला नाही पाहिजे, निसर्गाने हा संकट टाळायला पाहिजे, कारण की शेतकऱ्यांनी जो काही तो आता काय म्हणते त्याला तोंडाशी आलेला घास जातोय, काही किचकट लोकांमुळे हा जरी काही पाऊस आपण बोलतोय ह्या शब्दामध्ये, पण ह्या शब्दाचा प्रारब्ध असा आहे, ह्या शब्दाची ताकद अशी आहे की लो प्रेशर ते सक्रिय होण्यासाठी अवघ्या सात ते आठ दिवसाचा वेळ बाकी आहे आणि तो लो प्रेशर मराठवाड्यामधनं, विदर्भामधनं आपल्या पश्चिमेकडील भागांमध्ये आणि खानदेशकडे थांबते. याच्यामध्ये मराठवाडा आपण कमी का दाखवतो, तो होणार आहे कमी किंवा जास्त होईल का दाखवतोय, कारण की परतीच्या मान्सूनमध्ये भलेही नैऋत्य मान्सून पडू का नाही पडू, पण परतीचा मान्सून पश्चिम महाराष्ट्राला पडतो, खानदेशला पडतोय, कारण की रिटर्न मान्सूनचं खासियतच ती आहे. ज्यावेळेस नैऋत्य मोसमी वारे या भागामध्ये हे पण ढग त्यावेळी सुद्धा येतात, पण त्याची परिस्थिती तेलंगणाला येते. आता तेलंगणामध्ये पाऊस कमी असेल पण पश्चिम महाराष्ट्रात तो पाऊस वाढतो. हे दरवर्षीचं चित्र आहे. आणि यंदा ओला दुष्काळ आपण मागेच दीड महिन्यापूर्वी जाहीर केल्यामुळे, ज्या भागाचे अंदाज आपण पहिले तंतोतंत दिल्यामुळे त्या महाराष्ट्राला ओला दुष्काळ आता प्रत्यक्षात देखील पाहायला मिळते. ठीक आहे, हे झालं. अठ्ठावीस पर्यंत पाणी उघडणार नाहीये, अठ्ठावीस पर्यंत पाऊस आहे. ज्यांना सोयाबीन रिक्स घेऊन काढायचे असेल त्यात माझी जिम्मेदारी नाही. तुम्हाला चांगली संधी अठ्ठावीस नंतर मिळणार आहे. त्या भागाची नावे वीस सप्टेंबरला खात्रीशीर पद्धतीने सांगेल. आता सांगून उपयोग नाही, कारण की दीड आठवडा त्यामध्ये वेळ आहे. तर आता बोलतोय मी तुम्हाला आजच्या संध्याकाळच्या पावसाचा पराक्रम कुठे आहे किंवा कुणाला अलर्ट राहायचे, काळजी कुणाला घ्यायची आणि विनाकारण जनावर वाड्याच्या कडेला बांधायचे, पत्रामध्ये बांधायचे. आमच्याकडे दहा वर्षापासून असा कधी पाऊस झाला नाही, या भ्रमात राहू नका. पन्नास पन्नास वर्षाचे रेकॉर्ड तुटले. निसर्ग हा समतोल बिघडलेला आहे, याला कुठला सुंभार राहिलेला नाहीये, याला धड चांगला भाग कळणं वाईट भाग कळणं अशी परिस्थिती याची आहे. मी अंदाजामध्ये या पोटतिडकीनं का सांगतोय, तुम्हाला पटेल अशा भाषेत का सांगतोय, कारण की याने वीस नाही तर काही ठिकाणचा चाळीस पन्नास वर्षाचा रेकॉर्ड हा तुटलेला आहे. आता कुणी अलर्ट राहायचंय संध्याकाळच्या वेळेला, अकोला जिल्ह्याने अलर्ट राहा, हो किंवा नाही हो, अलर्ट राहायला सांगितले तेवढंच पालन करा, कारण की याच्यामध्ये काही सगळाच भाग येत नसतो, एखाद दोन गावं येत असतात. नांदेडमध्ये सुद्धा असं झालंय, पाच पन्नास गाव आले पण सगळं नांदेडचं नाव खराब झालंय, इथे अतिवृष्टी झाली, नांदेड रेड अलर्टमध्ये पडलाय. पण सतर्क राहायला काय हरकत आहे, कोणासाठी कोणती वेळ येईल सांगता येत नाही. आज अमरावतीनं सतर्क राहायचंय, अमरावती अकोल्याने सतर्क राहायचंय, वाशिम वगैरे यवतमाळ भागाने सतर्क राहायचंय, सगळ्या तालुक्याने सतर्क राहायचंय. एक एक नाव मला विचारू नका. त्यानंतर खामगाव बुलढाणा, तुमच्याकडे थेंब नव्हता, सकाळी मलकापूरची चांगली आरमन झाली, घरामध्ये पाणी शिरलंय. तसंच असतं, तीन महिन्याची कसर तीन दिवसात तुमच्या भागातली निघली. त्यामुळे अलर्ट राहा, विनाकारण गाफील राहू नका. हा निसर्ग लय बिघडलेला आहे, त्याच्या डोक्यातले सुद्धा काय म्हणतील आपल्या भाषेमध्ये मेंटल केस असं काम झालंय मान्सूनचं, याच्यामध्ये इतकं नुकसान झालंय की ते आता शब्दातही सांगता येत नाहीये. तर अकोल्याने देखील सतर्क राहायचंय. रात्रीच्या वेळेला अहिल्यानगरची तीव्रता जरी कमी असली थोडा अलर्टमध्ये राहा, तुमच्याकडे देखील भीती आहे. पुणे गोरेगाव वगैरे भाग देखील कोकण किनारपट्टीचा अलर्ट राहा, परिस्थिती नाजूक आहे. इंदापूर करमाळा दौंड परिसर सुद्धा, केज वगैरे भाग सुद्धा, दौंड वगैरे परिसर तरी नॉर्मलरित्या अलर्ट कमी आहे, पण पेठ केज परळी आणि लातूर बीड जिल्ह्यातील दक्षिण भाग अलर्टमध्ये आहे. आता उमरखेड पुसद हे जे काही तालुके आहेत यांना देखील अलर्ट राहायचे. आता थोडा धक्का धर्माबाद निर्मलपर्यंत एक अल्ट्रा सिरीजची फळी उठली, ही तुमच्या गरमी असलेल्या भागामध्ये धक्का देऊ शकते, त्यामुळे अलर्टमध्ये राहा. रात्रीच्या वेळेचे हे प्रसंग आहेत, रातच्या वेळेला कोण काय झालं हे समजत नाहीये. आणि सगळ्यांना विनंती आहे, आता हे जे काही जिल्ह्याची नावं घेतली मी पुन्हा एकदा घेतोय, अमरावतीकरांनो, अकोलकरांनो, जे काही तालुक्यातील शेतकरी आहेत, तुम्हाला वाटतंय आमचा नदी लांब आहे, तुम्हाला वाटतंय आमच्याकडे असा पाऊस होतच नाहीये, आमच्या वीस पंचवीस वर्षामध्ये असं काही झालं नाही, तुम्हाला एक विनंती आहे, रात्री अकरा वाजता, रात्री अकरा ते बाराच्या दरम्यान लघवीसाठी का होईना दोन चार वेळेस बाहेर उठून पाहत जा, जेणेकरून काय चालू आहे बाहेर, काय विजांच्या कडकडाट चालू आहे हे तुम्हाला समजून जाईल. स्लॅबच्या घरामध्ये बाहेरचा पराक्रम ऐकू येत नाही, त्यामुळे तुम्ही थोडं गांभीर्याने बारा एकचा टाइम आवर्जून आजच्या दिवसासाठी तरी लावा. यामध्ये उमरखेड परिसर आहे, तुम्हाला रात्री काय घडणार आहे बाहेर या गोष्टी कळतील. त्यामध्ये वाशिम सुद्धा आहे, अलर्ट पण आहे, खामगाव आहे, बुलढाणा जिल्हा आहे. हे मॉडेलनुसार सांगितलेल्या गोष्टी आहेत, मनातला भंपकपणा नाही आहे. त्यामुळे अहिल्यानगर, दक्षिण महाराष्ट्र आणि विदर्भ थोडा अलर्टवरती आहे. यामध्ये तुरळक ठिकाणी अशा गोष्टी देखील घडू शकतात. आता वळूयात तुमच्या कमेंटकडे. कमेंट करताना कमेंट तुम्ही तालुक्यापासून किंवा जिल्ह्यापासून किती दूर आहात हे किलोमीटरमध्ये जर मांडलं तर सरळ समजेल. माझ्याबद्दल तुमचं काय मत आहे, मी जे काही बोलतोय तुम्हाला त्याबद्दल राग येतोय का चांगलं वाटतंय, किंवा बोलण्याची पद्धत बदलावी का, हे तुमचं मला पद्धतीने सांगा. कारण की माझं जे बोलणं आहे तुमच्या अंतःकरणात शिरावं या भाषेमध्ये मी बोलतोय, बाकी मला या गोष्टीत फारसा इंटरेस्ट नाहीये. आज सोळा तारीख संध्याकाळी तुमचे कमेंट मला समजली नाहीये सातपुते सर. परभणीला परत पाऊस आहे आजची मध्यरात्रीपर्यंत. आज सोळा परभणी आहेच, मध्यम ते जोरदार पाऊस असेल. नांदेड माहूर अलर्टवरती आहात तुम्ही, काही भागांना तुमच्याकडे मुसळधार पाऊस पडल्याची बातम्या देखील सकाळपर्यंत पुन्हा येतील. नांदेडकरांनी खरं तर वीस तारखेपर्यंत तरी अलर्टवरती राहायचे. नांदेडकरांसाठी घातकी दिवस आहेत अजून चार दिवस, नंतर थोडं थोडं हे वातावरण कमी होऊ शकतं, दोन चार दिवस तुम्ही मोकळा श्वास घेऊ शकता. नंतर पुन्हा तीन तारखा अशा आहेत, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस या देखील अलर्टसाठी आहेत, पण ते खानदेश भाग आहे. श्रीगोंद्याला परत आज पाऊस आहे. औसा निलंगा परिसर दुपारी झाला असेल, आजही काहीतरी सापका शिपका येऊन जाईल तुम्हाला. जाफराबाद तालुक्यासाठी खरं तर तुम्हाला जो काही काही भागांच्या कुटुंब परिसर पाण्याचा प्रश्न राहिलेला आहे तो ह्या पुढच्या आठवड्यात पूर्ण होऊ शकतो, पण आता जी काही परिस्थिती आहे ती देखील पाण्याच्या पातळीमधनं भर वाढण्यावर आहे. काही भागांचा समावेश आहे, काही भागांना खूप चांगलापणे आहे. धुळे आज परत आहे, पण तुम्ही धुळ्यापासून कुठल्या साईडला आहे, नंदुरबार साईडला आहे की दक्षिण साईडला आहे? धुळ्यातले काही भाग ओल्या दुष्काळामध्ये पण पडले अशी मला माहिती मिळाली. जळगावमध्ये पण तो समावेश झालेला आहे. जालना तालुका आहे मित्र आज गाडगे सर काही ठिकाणी चालू आहे. जालन्याच्या पूर्व भागात देऊळगाव राजा मार्गे तुम्हाला पाऊस येईल. देऊळगाव राजामध्ये काही तासामध्ये पाऊस धडकतोय, काही ठिकाणी सध्या फटकारे फुटकारे चालू आहे.
फलटण आणि सातारा हा जो काही परिसर आहे आमच्या परिसरामध्ये वातावरण सक्रिय व्हायला थोडा वेळ लागेल. काही ठिकाणी अहिल्यानगरपर्यंत ढगांची गर्दी वाढली, अहिल्यानगरच्या आणि बीडच्या कडाष्टी जामखेड परिसरामध्ये ढगांची गर्दी वाढली. लवकरच तुमच्या फलटणमध्ये देखील तो आज संध्याकाळी दस्तक देणार आहे. बघा टायमिंग जर मी दहा बाराची दिली असेल, काही ठिकाणी अकरा बाराची दिली असेल, पण टायमिंग याच्यामध्ये मायने राखत नाही. कधी कधी तिची टायमिंग चार ते पाच पर्यंत जाते खाली, म्हणजे पाच ते पहाटे सुद्धा दणका देऊ शकतं. जो काही मलकापूरला आपण पंधरा तारीख दिली, पण पंधरा तारखेच्या नंतर सोळा तारखेच्या पहाटे त्यांनी दणका दिलाय. नांदेड अर्धापूर एकच मिनिटाची वेळ गेली. अंदाजे किलोमीटर वगैरे टाकत चला. तुमचा तालुका इथे मॉडेलवर दिसत नाही स्पष्टपणे, नावं वेगळीच दिसतात इथे. मला अंदाजे किलोमीटर टाकत चला. तुमच्या भागात सुद्धा अलर्ट आहे. मुखेड, कंधार, नंतर निर्मल मार्गे धर्माबाद परिसरामध्ये देखील पाऊस आगमन करणार आहे, म्हणजे तेलंगणामधला पाऊस येतोय. सिन्नर तालुका नाशिक पासून चाळीस किलोमीटर पूर्व दिशेला. सध्या वातावरण कमी झालंय तुमच्या भागामध्ये, सध्या नॉर्मल नॉर्मल वाटतंय. पूर्व भागात चाळीस किलोमीटर कोपरगाव मार्गे तुमच्याकडे एक फळी उठणार आहे, पण तुमचा पाऊस पहाटेपर्यंत येऊन जाईल काही काही ठिकाणी चांगला. तुम्हाला सध्या दरसर दरसर करतोय काही ठिकाणी, पण एक ना एक दिवस तुम्हाला या तीन दिवसामध्ये चांगला पाणी होणारच आहे. सध्या तरी तुमच्या भागामध्ये मॉडेलनुसार परिस्थिती ही अठरा तारखेची बरी दाखवते मॉडेलनुसार, पण आज आणि उद्या दमदार पावसाची हजेरी मात्र नक्की आहे. खामगाव, चिखली, अकोला, कारंजा, वाशिम, लोणार हा परिसर अजूनही भीतीदायक वातावरणामध्ये आहे. अलर्ट बनलेला आहे. कदाचित काही मोजक्या गावांना होईल, पण सतर्क राहायला काय हरकत नाहीये. परतूर तालुक्यात सध्या चालू आहे मित्रा पाऊस. दुपाराही उत्तर भागामध्ये वाहुनी पाऊस झालाय. आसनगाव असेल, उत्तर भाग राजमाने सर. केजला चालू आहे सगळ्या ठिकाणी, अंबाजोगाईपर्यंत आलाय, येईल तुमच्याकडे. केजच्या पूर्व भागात विजा चालू आहे सध्या. घनसावंगी तालुक्यात विष्णू पवार सर पाऊस चालू आहे ना? पाऊस चालू असल्यास विसरू नका. उद्या पण पाणी आहे आपल्याकडे. सुरुवातीला व्हिडिओमध्ये सांगितले, परत रिपीटमध्ये व्हिडिओ पाहू शकता. आपल्या घनसावंगीत आहे अशोक काळे सर, सध्या पूर्व भागात चालू आहे, लवकरच तुमच्याकडे दमदार हजेरी लावणार आहे. रेड अलर्ट वगैरे काही नाहीये, घाबरू नका आपल्या घनसावंगीला. पण उत्तर भाग आणि दक्षिण भाग ही थोडी चिंतेत राहू शकतात. मलकापूर नांदुरा तालुक्यातील रब्बीची चिंता मिटली. दीपक सिंग जाधव चिंता मिटली, पण वाढली सुद्धा आहे. अजून खूप वेळ तुमच्या भागामध्ये पाऊस रमणार आहे. तुमचं एक बरं झालंय, कधी तुम्हाला तीन महिने पाऊस नव्हता, पण तो आज चांगला झालाय. पण जर विचार करा, जर असा पाऊस याच्या अगोदर जरी पडले असते दोन तीन, तर काय तुमच्या हातामध्ये राहिलं असतं. शिवगाव गजानन महाराज, ठीक आहे. गजानन महाराजाची या भागातली परिस्थिती आपण पाहूयात काय आहे.
सध्या वातावरण सक्रिय झालंय मित्रा शेवगाव परिसरामध्ये. कुठल्याही क्षणी ह्या भागामध्ये पाऊस आगमन करू शकतो आणि रिमझिम ते दमदार अशी दोन्ही प्रकारचा पाऊस येऊ शकतो या भागामध्ये. हे बघा, फेसबुकवरती व्हिडिओ कॉलची रिक्वेस्ट करू नका, सध्या कुणाला कॉल घेण्याची इच्छा नाहीये. कमेंट्सच अजून खूप पडले बाकी बघण्याच्या. हातगाव हिमायतनगर काही ठिकाणी मुसळधार पावसाचा इशारा आहे. शिवाजी मदनेसर होम तालुका अजूनही आहे, उद्या पण आहे. आणि तुमच्या भागातला जे काही पावसाची परिस्थिती आहे सव्वीस सत्तावीस पर्यंत कायम राहणार आहे. नक्की चांगला पाऊस झाला सिल्लोडला म्हणतात, धन्यवाद. वडवणी तालुक्यात पाऊस आहे, पाऊस आहेच म्हणणार मी, कारण की सात आठ दिवस तर पाऊस चांगलाच आहे. परभणीला सहा वाजल्यापासून सुरू झाला आहे. चोपडे सर म्हणतात धन्यवाद. इंदापूर पुणे मध्यरात्रीपर्यंत जोर आहे. गेवराई ते माजलगाव गोदावरी नदीच्या काठच्या गावांना धोका आहे का? तर असे प्रश्न मला घ्यावेच लागतात. श्याम तौर सर आहेत, एकच मिनिटं. गेवराई ते माजलगाव, एकच मिनिट, एकच मिनिटं, एकच मिनिटं. हे पहा, दमदार ते एकदम झडीसारखा किंवा काही ठिकाणी मुसळधार पावसाचा अलर्ट असल्यामुळे धोका आहे. पण माझे एक म्हणणं आहे, आपल्याला पैठण मार्गे धुवाधार पाऊस चालू होण्याचे अंदाज आहेत आणि त्यातली त्यात आपल्या नदीपात्रामध्ये दरवाजे उघडले असल्यामुळे हा पाणी आणि तो पाणी अलर्टवरती राहू शकतो. थोडं सतर्क राहायला काही हरकत नाहीये. गोदाकाठच्या जो काही मेसेज होता चिंतेचा, तर त्या चिंतेचं हे उत्तर असणार आहे. अकोला बाळापूर दक्षिण आहे की नाही? आज आहे मित्र दक्षिण भागाला जडीसारखा ते जोरदार अशा स्वरूपाचा पाऊस आहे. वेळ लागेल तुमच्या भागामध्ये यायला, दोन तास तरी लागतील, दीड ते दोन तास मध्ये. जरवळ सर आपल्या भागात पाऊस झालाय म्हणून असं कळलं आहे, चांगला झाला म्हणून आले कळलं आहे. आणि आपल्या परिसरातला पाऊस देखील आता लाईव्ह कंडिशन जर बघायला गेलं तर सध्या काही ठिकाणी तुरळक ठिकाणी पाऊस चालू झालेला आहे आपल्या परिसरामध्ये. त्याची नावं पण सांगण्याचा प्रयत्न करतो मी. जे काही छत्रपती संभाजीनगरचे आणि कन्नड सिल्लोडचे जे काही भाग आहे ते दमदार पाऊस झालाय. आता फक्त असं गुंगारल्यासारखं वातावरण झालंय तुमच्या भागामध्ये. काही तास लागतील किंवा अकराही वाजतील, कदाचित बाराही वाजतील आपल्या भागामध्ये दमदार पाऊस सुरू व्हायला. पहाटेपर्यंत अनेक ठिकाणी समाधान पाऊस होणार आहे. श्रीराम नकाते सर, उघाडीबद्दल मी सुरुवातीलाच बोललोय, अठ्ठावीस पर्यंत म्हणावी अशी किंवा तुम्हाला सोयाबीन वगैरे काढता येईल अशी उघाड नाहीये. नंतर मध्यंतरी आपल्या भागामध्ये पाण्याची जी काही परिस्थिती आहे, विजांचा जो का धोका आहे थोडा दोन तीन दिवसासाठी एकवीस बावीसच्या काळामध्ये कमी होऊ शकतो. त्यामध्ये भाग पण वेगळे आहेत.
नायगाव तालुक्यामध्ये पाऊस पुन्हा रात्री जोरदार ते काही ठिकाणी मुसळधार सुद्धा होऊ शकतो. परिस्थिती गरमीची जर असेल तर थोडा विजांचा धोका देखील होऊ शकतो. आता ह्युमिडिटी चेक करायला थोडा वेळ कमी घेतोय मी. पूर्णा तालुका, जिल्हा परभणी, नदीकाठच्या आता हे बघा, तुमची पूर्णा असेल, दुधना असेल, ह्या दुथडीवरून वाहतात आणि रातच्या पावसाने जर या गोष्टी झाल्या, तुम्हाला प्रशासनाने सुद्धा अलर्ट दिलाय, प्रशासनाने सुद्धा अलर्ट दिलाय, त्या अलर्टचं पालन करा, धोका तर आहेच. तर जय शिवराय मित्रांनो, लाईव्हला वेळ जास्त झालाय, परत मला आता युट्यूबवरती प्राईम मेंबरशिप करायचा लाईव्ह घ्यायचा आहे, तर पूर्वी काही पाच सहा मिनिटं मी कमेंट घेण्याचा प्रयत्न करेल. मुद्द्याच्या कमेंट विचारा आणि मुद्द्याच्या कमेंटचं उत्तर देखील दिलेलं सुद्धा आहे. नक्कीच आज जोरदार पाऊस झाला पवाडी सर म्हणतात धन्यवाद. भोकरदनच्या हवामान अंदाज सांगा. सतराला भोकरदनचा पाणी चार ते पाचच्या दरम्यान उद्या दिवस मावळता आहे आणि थोडंफार सकाळच्या पारी ही झिमझिम देखील चालणार आहे, कोणती आज रात्रीभर येणार आहे. त्यामध्ये उद्या भोकरदनच्या सतरा तारखेचा पाऊस नाशिक क्षेत्र बऱ्यापैकी आहे, दक्षिण साईड सिन्नर वगैरे पट्टा. उद्या मलकापूर, भोकरदन, जाफराबाद, उत्तरी बोदवड हे भाग आहेत. परत देऊळगाव राजा वगैरे परिसर सुद्धा उद्या आहेच. मी सुरुवातीला व्हिडिओ दिला, या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती दिलेली आहे. मी इथेच थांबतो. सायनचा पाऊस, माजलगाव सायन कुठला भाग आहे हा? धुळे जिल्ह्याला एकोणीस पर्यंत राहिलेली व्याप्ती पूर्ण होईल तोपर्यंत जे काही भाग रोज घेत आहेत त्या भागांना तो रिपिटेशन मध्ये आहे. आजही मध्यरात्रीपर्यंत पाऊस येणार आहे आपल्या परिसरामध्ये. तर जय शिवराय मित्रांनो, धन्यवाद. नक्कीच आकाश काय सर, आता आपण भेटूयात फेसबुकला.